नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्यासाठी घेऊन आलोय C T E T दोन हजार सव्वीससाठी शंभर टक्के पास होण्याची गॅरंटी. आणि त्याच्यासाठी मी तुमच्याकडे अंकगणित, बुद्धिमत्ता आणि बीजगणित या विषयावर आणि इंग्रजी ह्या विषयाचं पुरेपूर मार्गदर्शन मी तुमच्यासाठी करणार आहे. आणि आपली टी ई टीची बॅच लवकरच सुरू होणार आहे आणि त्याआधी आता आपली जी परीक्षा आहे C T E T ती अवघ्या काही दिवसावरती येऊन ठेपलेली आहे. आणि आपल्याला पास होण्यासाठी काय स्ट्रॅटेजी वापरायची, कशा पद्धतीनं प्लॅनिंग करायचं आहे, आपल्याकडे वेळ मित्रांनो खूप कमी आहे आणि आपल्याकडे आता ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्यातूनच आपल्याला काय करायचं आहे, सक्सेस मिळवायचं. आणि शंभर टक्के मी सांगतो गॅरंटेड तुम्ही शंभर टक्के C T E T परीक्षा क्रॅक म्हणजे क्रॅकच करणार आहे. त्यासाठी फक्त तुमच्याकडं प्रॉपर नियोजन असणं आवश्यक आहे. मग ते नियोजन कशा पद्धतीने करायचं, कोणते विषय आपल्याला हँडल करायचे आहेत, कशा पद्धतीनं तुम्ही त्याला वेळ द्यायचा आहे. कारण की आपण आता सर्वत्र सगळेजण शिक्षक मित्र आहात, सर्वजण जॉब करताय आणि या धगधकीच्या जीवनात तुम्हाला वेळ काढायचा आहे आणि C T E T परीक्षा क्रॅक करायची आणि त्याच्यासाठी काय प्लॉ प्रॉपर प्लॅनिंग असायला हवं, काय स्ट्रॅटेजी वापरायची, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा, कोणत्या विषयावर फोकस करायचा आहे, यासाठी मी तुम्हाला छान पद्धतीने इथं गायडन्स करणार आहे. तर सर्वात प्रथम आपण बघू की तुम्ही प्लॅनिंग बघा. आता आपले विषय किती आहे, पाच विषय आहेत आपल्याकडे, पाच विषय, त्याच्यामध्ये बालमानसशास्त्र आणि दोन लँग्वेज आहे, मराठी, हिंदी किंवा इंग्लिशही निवडू शकता तुम्ही तुमच्या सोयीनुसार. कारण आपली जी मातृभाषा आहे मराठी, त्याच्यामुळे बरेच लोक ही मराठीच निवडतील. त्याच्यानंतर एक स-, द्वितीय भाषा म्हणून आपण हिंदीला प्राधान्य देणार आहोत. आणि गणित आणि पर्यावरण ह्या विषयावर आपण कशा पद्धतीनं फोकस करायला पाहिजे. ज्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या मनात भीती निर्माण झाली असेल की मी परीक्षा क्रॅक कशी करू, कशा पद्धतीनं प्लॅनिंग करू, हे बऱ्याच लोकांना आता सध्या म्हणजे भांबावून गेलेले आहेत सर्वजण. आणि ह्या ह्याच्यातून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं योग्य मार्गदर्शन करण्यासाठी मी अमोल सरांसोबत इथं तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आणि त्यासाठी सर्वप्रथम मी तुम्हाला ती स्ट्रॅटेजी समजून सांगणार आहे की तुम्ही प्लॅनिंग काय करू शकता, तुमच्या डोक्यामध्ये जे विचार चाललेले आहे, जे तुफान आलेले आहे, ते कशा पद्धतीनं थांबवायचं आहे. त्याच्यासाठी सर्वात प्रथम काय करायचं आहे की आपण आपला जो सिलेबस आहे तो समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या सिलेबसमध्ये सर्वात मित्रांनो एक गोष्ट नॉर्मल आहे की आपण सर्वजण शिक्षक आहात, आपल्याला, अ, ज्या दोन भाषा आहेत मराठी आणि हिंदी ह्या सर्वांना माहिती आहे. आणि काय विषय असतं की सिलेबसमध्ये काही गोष्टी आपल्याला दिलेल्या आहे की आपला जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये उतारा आणि पद्य उतारा आणि गद्य आणि याच्यावर जनरली प्रश्न तुम्हाला ते विचारणार आहेत, बरोबर आहे. आता आपण बघूया याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची टेक्निक तुम्हाला मी आधी सांगणार की कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा. सर्वात मित्रांनो एक गोष्ट आधी तुम्ही करायची आहे की सर्वात प्रथम दोन ज्या भाषा आपण निवडलेल्या आहे त्यांच्यावर शंभर टक्के केंद्रित लक्ष करा. कसं की आज आपल्याला दिले की अरे आपल्याकडे तीस प्रश्न भाषा एक मराठीचे आणि तीस प्रश्न हिंदीचे, मग आपण काय करणार, सर्वप्रथम ह्या विषयावर जास्त फोकस करणार. जास्तीत जास्त साठ पैकी साठ मार्क येतील, शंभर टक्के गॅरंटी देतो तुम्हाला. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आकलन खूप महत्त्वाचं आहे, अचूकता, स्पीड रीडिंग करणं खूप गरजेची आहे. एक उतारा वाचल्यानंतर तुम्हाला त्या प्रश्नाचं लगेच तुमच्या डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन व्हायला पाहिजे, अरे याचं उत्तर काय आहे, लगेच क्लिक. याच्यामुळं काय होईल की तुमचा जो वेळ वाचेल आणि भाषा मराठी भाषा असल्यामुळे सगळ्यांची मातृभाषा आहे, सगळ्यांना लगेच उतारा कळणार आहे. त्याच्यामध्ये उतार्यावर आधारित काही प्रश्न असतात, तुम्हाला ते लगेच पाचपैकी पाच मार्क मिळणार. त्यानंतर जे पद्य आहे, कविता आहे, कविता सगळ्यांना माहिती, कविता वाचून आपल्याला फक्त प्रश्न सॉल्व्ह करायचे, बरोबर आहे. त्या कवितेमधून तुम्हाला काय करायचे, पाच आणि पाच दहा मार्क तर तुम्हाला अशीच मिळणार. बाकीचे वीस मार्क जे असतात ते व्याकरण, व्याकरणाचा भाग खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यांना म्हणी माहीत आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, यमक, वृत्त, अलंकार ह्या गोष्टी तुमच्या कानावरून वारंवार गेलेल्या आहेत. त्याचं फक्त एक नियोजन करायचं आहे की कशा पद्धतीचं ते येऊ शकतं आणि त्याला अनुसरूनच उत्तरं तिच्यामध्ये ऑलरेडी असतात. फक्त तुमचं काय करायचं आहे, तुमचं आकलन महत्त्वाचं आहे. तुम्ही प्रश्न वाचलात त्यावर तुमचा डिपेंड आहे की तुम्ही उत्तर काय लिहू शकणार आहे. जर आकलनच प्रश्नाचं झालं नाही तर आपण काय विचार करतो की अरे याचं काहीतरी अंदाजी मारून द्यायचं, पण अंदाज नाही मारायचा. लक्षात ठेवायचं की अरे आपलं प्लॅनिंग काय, आपल्या डोक्यात विचार काय, त्या प्रश्न नीट वाचलाय का, वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की अरे याच्यावर शंभर टक्के उत्तर आहे. त्याच्यामुळं काय होईल की पद्य आणि गद्य ह्या विभागातील तुम्हाला दहा मार्क्स मिळतील आणि व्याकरणावर आधारित जे प्रश्न आहेत सर्व पूर्णच्या पूर्ण जास्तीत जास्त कव्हर, जास्तीत पंचवीस मार्क तुम्हाला आरामात मिळू शकतात जर छान पद्धतीने केलं. आणि दोन्ही लँग्वेज जर तुम्ही पकडल्या तर पंचवीस आणि पंचवीस पन्नास मार्क आरामात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यानंतर आपण जाऊया बालमानसशास्त्राकडे, बरोबर आहे. आता तुम्हाला मी एक स्लाइड दाखवतो, चेक करतो त्याच्यामध्ये बघा. बघा सगळ्यात आधी आपलं मराठी भाषा, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की मराठी भाषेला तीस गुण आहेत, तीस गुण दिलेले आहे आणि हिंदीला पण किती दिलेले आहे, तीस. दोन्हीही भाषांचा एकच सिलेबस आहे, सेम टू सेम आहे, काहीच करायचं नाही मित्रांनो. आपल्याकडे शब्दार्थ आहेत, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि त्याच्यानंतर बघा इथे गद्य आणि आकलन. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं गद्य आणि पद्य यावर दोन, एक उतारा आलेला असतो आणि एक कविता आलेली असते, त्यावर आधारित प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे आणि त्याचे उत्तर लगेच तिथे आपल्याला मिळतील, कुठेही जायची गरज नाही आणि कोणताही उतार कुठेही वाचायची गरज नाही. त्याच्यानंतर म्हणी, म्हणी ह्या आतापर्यंत आपण खूप साऱ्या म्हणी इथे वाचलेल्या आहेत किंवा पाठांतर केलेले आहेत. त्याच्यानंतर वाक्यप्रचार आहेत, समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द, यमक, अलंकार, वृत्त, समास यावर आधारित प्रश्न येतात आणि शंभर टक्के तुम्ही कॅचअप करणार म्हणजे करणारच. या गोष्टी अंतर्भूत झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं काय करायचं, तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे की मी जे प्रश्न सॉल्व्ह करणार आहे ते शंभर टक्के आकलन करूनच करणार आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट स्लाइड बघूया आपण याच्यामध्ये.
हा बघा, दुसरा हा जो विषय आपला बाल मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, पेडॉलॉजी. बघा खास महत्त्वाचं आहे, ज्यावेळेस आपण विद्यार्थ्यांना शिकवतो त्यावेळेस आपल्याला विद्यार्थ्यांची मानसिकता काय असते शिक्षणाविषयीची, तर त्या मानसिकतेतून विद्यार्थी कोणत्या कृती करतो, स्वयं अध्ययन करतो, काही गोष्टी शिकतो, काही गोष्टी तो समाजातून शिकत असतो. तर ह्या जो गोष्टींचा अभ्यास आहे हा बालमानसशास्त्रामध्ये मित्रांनो आपण करत असतो. आणि त्याच्याहून आपल्याला कळतं की त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे की विविध जे शास्त्रज्ञ आहेत तर त्या शास्त्रज्ञांनी आपापली जी मतं आहे हे प्रयोग प्रयोगाद्वारे, निष्कर्षाद्वारे आपल्यासमोर काय केलेली आहे, मांडलेली आहे आणि त्याच्यावर आधारित प्रश्न आपल्याला ह्या बालमानसशास्त्रामध्ये विचारली जाऊ शकतात. त्याच्यामध्ये बघा स्वरूप प्राथमिक पेपर एक आणि माध्यमिक पेपर दोन दोन्ही स्तरासाठी बालमानसशास्त्र सेम टू सेम आहे, काही त्याच्यामध्ये बदल करायची गरज नाही. आता त्याच्यामध्ये बघूया आपण, बघा बालकांचा विकास, बालकांचा विकास चाइल्ड डेव्हलपमेंट पंधरा गुण, या विभागावर किती गुण येतात आपल्याला, पंधरा गुण देण्यात आलेले आहेत. ते म्हणजे बघा या विभागात बालकांच्या वाढीशी संबंधित सिद्धांतावर भर दिलेला जातो. काय वाढीशी संबंधित म्हणजे आपल्याला त्याच्या ज्या अवस्था आहेत बालकांच्या, किती अवस्था, चार अवस्था आहेत, त्या अवस्था आपल्याला इथे काय करायच्यात, नीट वाचायच्या आहेत. त्या कोणत्या अवस्था आहेत हे तुम्हाला मी पूर्ण सिलेबस झाल्यानंतर त्याच्यामध्ये सांगणारच आहे. विकासाची संकल्पना, विकास आणि त्या शिक्षणाशी असलेला त्याचा संबंध, काय संबंध असतो याचं काय करायचं आहे आपल्याला समन्वय साधायचा आहे की विकास आणि त्यांच्या शिक्षणाशी असलेला संबंध काय आहे, विकासाची संकल्पना काय, त्याची धारणा काय आहे, ह्या गोष्टी आपल्याला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये महत्त्वाचा जो आहे सिद्धांत पियाजे, बघा खूप महत्त्वाची गोष्ट की पियाजेचा सिद्धांत काय सांगितलं, त्यांनी काही टप्पे सांगितलेले आहे मुलांच्या शिक्षणाविषयीचे, त्यांनी काय काय सांगितले, काही टप्पे सांगितलेले, तर ते टप्पे कोणते आहेत हे आपल्याला सविस्तर माहिती याच्यामध्ये मिळणार आहे. तर आपण त्याच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला प्लॅनिंग काय करायचं, आपली स्ट्रॅटेजी काय आहे की आपण शॉर्टमध्ये सध्या माहीत करून की ते काय काय गोष्टी आपल्या नियोजनानं करून घ्यायच्या आहेत. सध्या तुम्हाला सांगितलं आहे की बाल शान बालमानसशास्त्रामध्ये पियाजे, कोहलबर्ग आणि वायगोत्स्की हे खूप तीन लोकांचे सिद्धांत, शास्त्रज्ञाचे सिद्धांत खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर आपण प्राध्यापक स्किनरचा वापरू शकतो, गार्डनचा वापरू शकतो, चॉम्स्कीचा वापरतो, ब असे भरपूर हे जे शास्त्रज्ञ आहेत या शास्त्रज्ञांनी मुलांच्या बालमानसशास्त्रामध्ये खूप सारे शैक्षणिक महत्त्व पटवून दिलेले आहे आणि ती माहिती तुम्हाला त्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर सामाजिकरण प्रक्रिया, शिक्षक, पालक आणि मित्र यांची भूमिका. आता बघा समाजामध्ये ज्यावेळेस विद्यार्थी राहतो त्यावेळेस त्या त्याला वेगवेगळ्या लोकांकडनं वेगवेगळे अनुभव आलेले असतात आणि त्यावेळेस ते विद्यार्थी काय करतात, ते अनुकरण करत असतात. त्याच्यामध्ये समाजाकडून काही गोष्टी शिकतात, शिक्षकांकडून शिकतात, आपल्या पालकाकडून ते काही गोष्टी शिकतात आणि त्याचा त्यांच्या मनावर खूप खोलवर परिणाम झालेला असतो. आणि हा ह्याच गोष्टी आपल्याला इथं काय करायच्या आहे की आपल्या एक्सपिरियन्सनुसार, अनुभवानुसार त्यांच्यामध्ये कोणकोणते बदल होतात, काय कशा पद्धतीची त्यांनी वागणूक होते, ह्या गोष्टीचा खूप चांगला परिणाम त्यांच्या मनावर झालेला असतो आणि हे यामध्ये सांगितलेले आहे. त्याच्यानंतर बालकेंद्री शिक्षण बघा, प्रगतशील शिक्षणाची संकल्पना. आता बालकेंद्री म्हणजे हे विद्यार्थ्यावर फोकस केलेला असतो, केंद्र केलेला असतो की विद्यार्थी हा केंद्रबिंदू असून आपण त्याच्यावर आधारित सर्व गोष्टीचं अध्ययन करणं याला म्हणतात बालकेंद्री पद्धत. आता त्याच्यामध्ये बघा प्रगतशील शिक्षणाची संकल्पना झाली. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आणि व्यक्तिमत्व, बहुआयामी बुद्धिमत्ता आणि त्याचे मापन. हा जो घटक आहे बुद्धिमत्तेचे वेगवेगळे घटक आहे, याच्यावर आधारित शास्त्रज्ञांनी आपले मतं हे मांडलेली आहेत, ते आपण सविस्तर त्यांचे जे सिद्धांत आहे त्यामध्ये बघणार आहोत. नेक्स्ट बघूया, सर्व सर्वसमावेशक शिक्षणाची संकल्पना. वंचित आणि मागासलेल्या घटकांची मुले शिक्षण, अपंगत्व असलेल्या किंवा शिकण्यात अक्षम असलेल्या मुलांच्या गरजा समजून घेणे, हुशार आणि सर्जनशील मुलांशी विशेष अध्ययन पद्धती. बघा आता सर्वसमावेशक शिक्षण पद्धतीमध्ये काय सांगितले की जे वंचित विद्यार्थी आहेत, जे वंचित आहे शिक्षणापासून वंचित आहे, मागासलेले आहे, त्यांच्यासाठी काही सोयी सुविधा आहे का, त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल का, त्यांच्यासाठी शासन कोणत्या योजना राबवतोय का. त्याच्यानंतर जे अपंग विद्यार्थी आहेत सी डब्ल्यू एस एनवाले, त्यांच्यामध्ये काही जे काही प्रॉब्लेम असतात ते क्रिटिकल असतात, त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये काही ज्या न्यूनगंड निर्माण झालेले असतात तर त्या विद्यार्थ्यांना या सर्वसमावेशक शिक्षणामध्ये सामावून घेणं खूप गरजेचं असतं. तर त्यावर आधारित जे प्रश्न असतात आपल्याला इथे विचारले जातात, तर ते प्रश्न आपल्याला खूप छान पद्धतीने आपण हँडल करू शकतो, पण कधी ज्यावेळेस आपल्याला त्याबद्दल माहिती असेल त्यावेळेस. म्हणून अशा विद्यार्थ्यांबद्दल आणि त्या मुलांच्या गरजा समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर बघा हुशार आणि सृजनशील क्रिएटिव्ह मुलांसाठी विशेष अध्ययन पद्धती. आता हुशार आणि सृजनशील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कोणकोणत्या योजना सरकार राबवतो, शासन राबवतो विद्यार्थ्यांसाठी शिक्षणमध्ये हुशार आणि सृजनशील विद्यार्थी. आता त्यामध्ये वेगवेगळे गट आहेत, जसं आसर गट आहे. आसर म्हणजे काय, प्रारंभिक विद्यार्थ्यांचा गट, जे मुलं प्रारंभिक आहे शिक्षणामध्ये. त्याच्यानंतर नास ही मुलं अध्ययन क्षमता मुलांची वाढवण्यासाठी नास द्वारे आपण त्यांचं संपन्नूक काय करू शकतो, नोंदवू शकतो. आणि त्याच्यानंतर पिसा, पिसा ही थर्ड स्टेप आहे, म्हणजे अत्यंत हुशार जे विद्यार्थी आहेत. आता एक उदाहरण मी तुम्हाला देतोय की एखादा विद्यार्थी जर प्रारंभिक स्तराचा असेल, आसरचा असेल आणि एक विद्यार्थी पिसा स्तरावर असेल, तर तुम्ही दोघीही दोघांनाही एकाच लेवलमध्ये नाही ठेवू शकत.
तुम्ही त्यांच्या लेव्हलचे प्रश्न त्यांना आपण देऊ शकतो. जर आसरवाल्यांना आसरचेच प्रश्न आपल्याला द्यावे, त्याची लिमिटेड आहे आणि पिसावाले जास्त भावूक आहेत, आधी सृजनशील आहे, क्रिएटिव्हिटी जास्त आहे त्यांच्याकडे, तर तसा स्कोप आपल्याला त्यांना द्यावा लागणार आहे. आणि म्हणून आपल्याला वेगवेगळ्या स्तरावरती काम करण्याची ह्या या यावेळेस आवश्यकता भासलेली आहे. म्हणून सरकारने या तिन्ही गटामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर वेगवेगळे प्रयोग करून आपण त्यांच्या गुणवत्तेला वाव देणार आहोत. नेक्स्ट, शिक्षण आणि अध्यापनशास्त्र या विषयावर दहा गुण आपल्याला इथे दिलेली आहे. बघा, शिक्षण आणि अध्यापनशास्त्र, मुले कशी विचार करतात आणि कशी शिकतात. मुले समाजामध्ये राहतात, त्यांच्या मनावर खोलवर परिणाम होतो. समाजामध्ये त्यांच्यानंतर त्यांचे पालक पालक शिक्षक यांच्यामध्ये ते मिळून मिसळून राहतात, समन्वय साधतात आणि त्यावेळेस त्यांना वेगवेगळे अनुभव येतात आणि त्यावर आधारित मुलं कशी वागतात हे त्यांच्यावर डिपेंड करतं की त्यांची विचार करण्याची क्षमता कशी आहे, त्यांच्याकडे जे कौशल्य निर्माण झालेले आहे, त्यांची मानसिकता कशी आहे, याच्यानुसार मुलं काय करत असतात, विचार करत असतात. त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे अध्ययन प्रक्रिया, शिकवण्याच्या मूलभूत पद्धती आणि सामाजिक संदर्भात शिक्षण. आता विद्यार्थी ज्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीमधून ते जातात, त्यांना वेगवेगळ्या टेक्निक्सना आपण शिकवतो, माहिती वगैरे देतो, त्यावेळेस ते काय करत असतात, त्यांची जी क्षमता आहे त्याच्यामध्ये विकसित होत असते. दुसरं काय, समस्या निवारक म्हणून बालक बालक एक वैज्ञानिक अन्वेषक. आता विद्यार्थी काय करत असतात, त्यांच्यामध्ये आपण ज्या पद्धती वापरतो विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचा आपण वापर करत असतो, त्यावेळेस विद्यार्थी काय करतात की वेगवेगळ्या पद्धती ते स्वतःही शोधून काढत असतात, स्वयं अध्ययन करत असतात. जे शिक्षक त्यांना शिकवतात ते तर ते शिकणारच, परंतु त्यांच्या अंगी जी कला असतात, ज्या सुप्त गुण त्यांच्या अंगी असतात, त्याच्यामधून ते काय करतात, एक स्वयं अध्ययन करून एक स्वतः तत्वज्ञान, त्यांचं स्वतःचं एक मत तिथे काय करत असतात, मांडत असतात. आणि म्हणून त्या स्वतः समस्या ज्या असतात त्या आलेल्या त्या स्व स्वतःही सॉल्व्ह करतात. त्याच्यानंतर तिसरा जे पॉईंट इथं प्रेरणा आणि शिक्षण, मुलांच्या शिकवण्यावर परिणाम करणारे घटक, हे खूप महत्त्वाचे की प्रेरणा आणि शिक्षण. मुलांना जर का तुम्ही प्रेरणा दिली, त्यांचं आता एखादी गोष्ट जर विद्यार्थी करत असेल आणि त्यांना ती चांगली केली असेल, कोणत्याही क्षेत्रात असो, एखादी आर्ट कला असेल किंवा चित्र काढलं असेल त्यांनी, किंवा गणित सोडवले असेल, किंवा त्या वाचन कलेमध्ये छान असेल, किंवा एखाद्या खेळामध्ये छान असेल, तर त्या मुलाला प्रेरणा ही खूप महत्त्वाची असते, कारण त्याच्यावरून ते उभारी घेतात. त्यांचा विकास छान पद्धतीने वाढण्यासाठी त्यांना प्रेरणा खूप महत्त्वाची असते आणि त्यातून त्यांना शिक्षणामध्ये रुची निर्माण होते आणि या रुचीतूनच त्यांचे काय होते, विकास होतो. त्यानंतर बोध आणि भावना, मुलांच्या मानसिक स्थितीचा शिक्षणावर होणारा परिणाम. मुलांचा मानसिक म्हणजे बोध आणि भावना, ज्या गोष्टी मुलांच्या अंतर्गत पोहोचलेल्या आहेत, त्यांच्या अंतर्मनात पोहोचलेल्या आहे, काही गोष्टी त्यांच्या मनावर परिणाम करतात. ज्यावेळेस विद्यार्थी समाजावर समाजासोबत राहतात त्यावेळी त्यांना वेगवेगळ्या गोष्टीचे अनुभव येत असतात आणि त्या गोष्टीचा जो विपरीत परिणाम आहे त्यांच्या मनावर, बालमनावर खूप मोठ्या प्रमाणात रुजतो आणि त्याच्यानुसार त्याची जी मानसिकता आहे ती बदलते आणि त्यावर त्या आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. आणि ते पद, पद त्या पद्धतीनं तुम्ही जर तयारी केली तर तुम्हाला शंभर टक्के याच्यामध्ये छान पद्धतीने मार्क मिळू शकतात. नेक्स्ट, अभ्यासासाठी काही महत्त्वाचे टिप्स आहेत. एन सार आपण काय करू शकतो की एन सी आर टी पुस्तके बालविकासाच्या अभ्यासासाठी अकरावी आणि बारावीची मान मानसशास्त्राची पुस्तके आपण वाचू शकतो. आणि विशेष म्हणजे काय शकतो, शंभर टक्के गॅरंटेड एक गोष्ट आहे की जुनी जी प्रश्नपत्रिका आहेत, आतापर्यंत जे आपण सराव केलेले आहेत त्याचा जास्तीत जास्त आणखीन कसा सराव करता येईल, जुन्या प्रश्नपत्रिका चाळा, तुम्हाला शंभर टक्के रिपीट प्रश्न झालेले असतील आणि कोणकोणत्या शास्त्रज्ञाचे प्रश्न तिच्यावर आलेले आहेत, याच्यावर जास्तीत जास्त कोणकोणत्या स्टेप आलेले आहेत, वारंवार प्रश्न विचारलेले मित्रांनो, ते तुम्ही काय करू शकता, आत्मसात करू शकता. आणि हीच तुमची स्ट्रॅटेजी महत्त्वाची असेल की तुम्ही आता दोन लँग्वेजला चांगल्या पद्धतीने भर दिल्यानंतर तुमच्याकडे बालमानसशास्त्र येतो, बालमानसशास्त्रावर जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही अचीव करू शकता. नेक्स्ट, पेपर एक पहिली ते पाचवीसाठी पर्यावरण अभ्यास. बघा आता पर्यावरण अभ्यास आपण इथं तिसरा पॉईंट आपला इथे आलेला आहे. पर्यावरण अभ्यासासाठी आपल्याला इथं तीस गुण असतात मित्रांनो. तर अभ्यासक्रम मुख्य दोन भागात विभागलेला आहे हा. हे बघा आता आपण ते एक भाग समजून घेऊ. एक विषयवस्तू पंधरा गुण यामुळे दिलेली आहे. आता पंधरा गुणासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही ऑलरेडी अभ्यास केलेला आहे, असं समजू नका की माझा अभ्यास झालेला नाही, आता परीक्षा आली मी काय करणार. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे की आपला दिमाग शांत ठेवून आपलं नियोजनबद्ध आपल्याला जे प्रश्न आलेले त्याचं आपल्याला योग्य आकलन करूनच प्रश्न सोडवायचे आहेत आता, कारण की आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. आता तुम्ही पुस्तकं वाचत बसाल भाराभर, ते म्हणतात ना की एक ना धड भाराभर चिंध्या, आता दहा पुस्तके घेऊन बसाल तुम्ही, त्यातलं एकही तुम्हाला कळणार नाही. त्याच्यामुळे काय होईल, तुमची मानसिकता खालवेल आणि वाटेल अरे माझा अभ्यास झालेला नाही, मग मनावर खूप मोठा परिणाम होतो या गोष्टीचा. म्हणून आपण काय करायचं आहे की आता हाय कंडिशनमध्ये आपल्याला सॉल्युशन कशा पद्धतीने करायचं आहे हेच खूप महत्त्वाचं आहे. आता त्याच्यामध्ये बघा आता कुटुंब आणि मित्र यात नातेसंबंध, कार्य आणि खेळ, प्राणी आणि वनस्पती यांचा समावेश होतो. आता बघा हा जो पहिला घटक आहे आपल्याला माहिती आहे कुटुंबामध्ये वेगवेगळे काय बदल होत राहतात, एक एकल कुटुंब पद्धती संयुक्त आहे याच्यामध्ये, त्याच्यानंतर त्यांची फॅमिली, परिवार, नातेसंबंध असतात त्यांच्यामध्ये, यावर आधारित प्रश्न जे असतात ते आपल्याला या विषयावर विचारले जातात. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे अन्न. अन्नाचे स्रोत कोणते आहेत, अन्न आपल्याला म्हणजे हे जागतिक लेवलचा अभ्यासक्रम हा आहे आपल्याला अन्नाचे स्रोत, आहार पद्धती आणि पोषण या तिन्ही घटकावर आधारित प्रश्न आपल्याला या एन्व्हायरमेंट स्टडी या विषयावर विचारले जातात. त्याच्यानंतर बघा निवारा, विविध प्रकारचे घरे आणि प्राण्यांचे निवारे. बघा आता कोकणातली घरं बघा कशी आहेत, उतरत्या छपराची आहेत. मुंबईतले जी घरं आहेत ती कशी बिल्डिंग टाईप आहेत, गावाकडे मातीची आहेत, कौलारूची, म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीची घरी आहेत. तर त्या त्याच्यावर आपण प्रश्न कसे विचारू शकतात की कोणत्या ठिकाणी कशा प्रकारची घरे आहेत हे यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारू शकतात. त्यानंतर प्राण्याचा निवारा असतो, काही घरटं, पाण्याचे प्राण्याचे काय असतं, पक्ष्यांचे घरटं असतं, काही प्राणी बिळात राहतात, म्हणजे हे याच्यावर आधारित प्रश्न आपल्याला विचार, हे आपल्याला बरेच माहिती, त्याच्यामुळं आपण त्या गोष्टीचा अभ्यास ऑलरेडी केलेला आहे. त्याच्यानंतर चार नंबरचा पॉईंट आहे प्राण्याचे पाण्याचे स्रोत, संवर्धन आणि पाण्याचे महत्त्व. बघा आपण पाणी ही खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे, तर ते पाण्याचे स्रोत कोणते असतात, त्या पाण्याचं संवर्धन आपण कसं कर करू शकतो, तर त्याच्यामध्ये पारंपरिक स्रोत कोणते, आता नवीन कोणते स्रोत आहेत याचा आढावा घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचं संवर्धन करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पाण्याचे महत्त्व आता या जगामध्ये खूप आहे. कारण पाणी अशी गोष्ट आहे की पूर्ण पृथ्वीतलावर खूप कमी पाणी आपल्याला वापरण्यासाठी, आणि म्हणून आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की पाण्याच्या संदर्भात ज्या बी जे प्रश्न असतील ते तुम्ही छान पद्धतीने हँडल करू शकता. त्याच्यानंतर बघा प्रवास, प्रवासामध्ये काय आहे की प्रवासाची साधने कोणती आहे, त्यामध्ये आपले मॅप कोणता आहे, नकाशे कोणते आणि त्यांची दिशा कोणती आहे, यावर आधारित प्रश्नसुद्धा आपल्याला इन्व्हायरमेंट स्टडीमध्ये विचारू शकता. बघा आपण बनवतो त्या गोष्टी आणि कृती, बघा कौशल्य आणि नैसर्गिक संसाधने, ज्या गोष्टी आपण स्वतः बनवतो आणि निसर्गावर प्रयोग करून त्यांच्या सानिध्यात राहून आपल्याला काही गोष्टी कौशल्य निर्माण होत असतात आणि त्यावर आधारित प्रश्न या विषयावर विचारले जातात. अध्यापन शास्त्रीय मुद्दे, बघा याच्यामध्ये याच्यावर आधारित पंधरा गुण आहे, पहिल्या भागाला पंधरा आणि दुसरा जो भाग आहे आपला अध्यापन शास्त्रीय मुद्दे, ईव्हीची संकल्पना. बघा महत्त्वाचं काय आहे की पर्यावरण शास्त्राची जी संकल्पना आहे जोपर्यंत तुमची क्लिअर होत नाही की नेमकं काय आहे त्याच्यामध्ये, तोपर्यंत तुम्हाला समोर कोणतीही उत्तरं येणार नाहीत. म्हणून आपण पर्यावरण शास्त्राची जी व्याख्या आहे, वेगवेगळे शास्त्रज्ञ आहे, प्रत्येक शास्त्रज्ञांनी कोणकोणती व्याख्या केलेली आहे, जे मोजके शास्त्रज्ञ आहे त्याची व्याख्या तुम्ही छान पद्धतीने काय करू शकता, समजून घेऊ शकता. त्याची व्याप्ती किती आहे, की ती कशा पद्धतीने त्यांनी मांडलेली आहे, कशावर आधारित आहे, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर अध्यापन तत्वे, बघा मुलांच्या शिकण्याच्या नैसर्गिक पद्धती कोणत्या आहे, मुलं काय करतात, सहज शिकतात, कशामध्ये अनुकरणातून शिकतात, बघून शिकतात, बोलण्यातून शिकतात, आहे का नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहे ह्या त्याचे जे तत्वे याच्यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारले जातात. उपक्रम आणि प्रयोग, प्रत्यक्ष कृती, चर्चा आणि प्रायोगिक कार्य. विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीचे काय करत असतो आपण, उपक्रम घेत असतो. सहल भेट आहे, क्षेत्र भेट आहे, सहल सहलीसाठी मुलं जातात, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांना वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये वापरले जातात आणि यावर आधारित प्रश्न आपण काय करू शकतो, घेऊ शकतो. चर्चा, हे तुम्हाला बऱ्याच ठिकाणी ऐकायला मिळतं की मुलं चर्चा करतात, कोणकोणत्या विषयावर करतात, याच्यामधून त्यांचं काय होत असतं, शैक्षणिक दृष्टिकोन वाढायला जात असतो. आणि प्रायोगिक कार्य म्हणजे कसं की ते प्रयोगातून मुलं शिकत असतात, जे प्रयोग करतात त्याच्यामधून ते छान पद्धतीनं शिकत असतात. नेक्स्ट, सातत्यपूर्ण आणि सर्वसमावेशक मूल्यमापन, विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे मोजमाप करण्याच्या पद्धती. बघा आता याच्यामध्ये सातत्यपूर्ण आणि सर्व सर्वसमावेशक मूल्यमापन ही एक मुलं मुलांचे मूल्यांकन करण्याची पद्धत आहे. मुले कशा पद्धतीने शिकतात, त्यांनी ज्यांची अध्ययन पातळी निश्चित केलेली असते ती ते उद्दिष्ट त्यांनी पूर्ण केलेली की नाही याच्यासाठी आपण काय करत असतो, सर्व सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन, त्याच्यामध्ये आकरित आणि संकलित पद्धतीनं त्यांचं मूल्यमापन केलं जातं. त्या पद्धती कोणत्या आहेत ते आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. जसं त्याच्यामध्ये काय आहे, दैनंदिनी आहे की तू काय करतो, गृहपाठ करतो का नाही, होमवर्क करतो का नाही, प्रात्यक्षिक करतो का नाही, चाचण्या देतो का नाही, त्याच्यामध्ये त्याला किती मार्क मिळतात, ही जी पद्धत आहे आपण ही मूल्यांकन पद्धतीनं त्याचं मोजमाप करू शकतो. त्याच्यानंतर अध्यापन साहित्य, शिकवण्यासाठी वापरली जाणारी साधने आणि त्यातील समस्या. आपण आता एक सहज उदाहरण घेऊया की अध्यापन साहित्य शिकवण्यासाठी वापरली जातात, त्याचे कोणकोणती साधने मुलांच्या शिकण्यासाठी वापरली जातात त्यावर आपण खोलवर चर्चा करणार आहोत, त्याविषयी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करणार आहोत. नेक्स्ट, गणिताचा अभ्यास. बघा अभ्यासक्रम पेपर एक पहिली ते पाचवी एकूण तीस गुण, पेपर एक इयत्ता पहिली ते पाचवीसाठी तीस गुण आहेत. या पेपरमध्ये तीस प्रश्नाची विभागणी दोन मुख्य भागात केलेली आहे, ते बघू आपण. बघा आता याच्यामध्ये काय दिले, विषयवस्तू पंधरा गुण, संख्या पद्धती. बघा संख्या ओळखण्या ओळखणे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. बघा संख्या पद्धती याच्यामध्ये काय आहे की संख्याचे प्रकार कोणकोणते आहे, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या, संयुक्त संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, या ज्या संख्या आहेत त्या आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यावर आधारित प्रश्न हे खूप वेळा विचारले जातात. त्याच्यानंतर भूमिती हा जो भाग आहे जिओमेट्रीचा, मूलभूत भूमितिक जे आकार असतात थ्री डी, टू डी आणि थ्री डीमध्ये आकृत्याची समज आपल्याला व्हायला पाहिजेत आणि त्याच्यासाठी आपल्याला परीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे, आकलन करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि नेक्स्ट त्याच्यामध्ये अपूर्णांक. बघा अपूर्णांक, अपूर्णांकाची संकल्पना आणि क्रिया. अपूर्णांक जे आहे, अपूर्णांकाची जी संकल्पना जोपर्यंत आपल्याला कळत नाही, याच्यामध्ये काय आहे की एकपेक्षा कमी संख्या ज्या असतात, अर्धवट संख्या, त्यांचा आपण काय करू शकतो, मोजमाप कशा पद्धतीने करू करू शकतो. याला आपण अपूर्णांकामध्ये ज्या संख्या असतात त्या कशा पद्धतीने तुम्ही काउंट करता याच्यावर डिपेंड असतं. त्याच्यामुळं काय होतं की अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या ज्या क्रिया आहे यावर आधारित प्रश्न आपण इथे विचारले जातात. त्याच्यानंतर मापन आहे, जसं घडीचं आपण काय करतो, वाचन करतो, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये किती वेळ झाला आपल्याला कळतं. त्याच्यानंतर वेगवेगळे एककं आहेत, लिटर आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे सेंटीमीटर आहेत. हे जे एककं आहेत हे एककावर आधारित सुद्धा प्रश्न आपल्याला वजन, लांबी, धारकता या गोष्टी आपल्याला यामध्ये विचारला जातात. त्याच्यानंतर बघा आकडेवारी व्यवस्थापन, डाटा हँडलिंग, माहितीचे विश्लेषण, आकृतीबद्ध संख्या आणि आकृत्याचे आकृतीबद्ध ओळखणं. बघा आता त्याच्यामध्ये काय दिले असतं, आकृती दिलेली असते.
आकृतीमध्ये काय असतं की या आकृतीचा काय समन्वय त्याच्याशी साधलेला आहे, कशा पद्धतीनं त्या आकृत्या तिथे आहेत, याचा जर आपल्याला कॅल्क्युलेशन जर करायचं असेल तर आपल्याला त्या निरीक्षण करणं खूप महत्त्वाचं असतं. निरीक्षण केल्यानंतर आपल्याला कळतं की याच्यामध्ये काय साम्य, काय भेद आहे आणि त्याच्यावर आधारित आपण काय करू शकतो, आकृतीबंध तयार करू शकतो. आकडेवारी पण त्याच्यामध्ये व्यवस्थित हँडलिंग आपण करू शकतो. चला नेक्स्ट बघूया. अध्यापन शास्त्रीय मुद्दे, पंधरा गुण. गणिताचे स्वरूप बघा, त्याच्यामध्ये काय दिले, गणिताचे स्वरूप आणि गणिताच्या अभ्यासक्रमातील स्थान, गणित शिकवण्याच्या पद्धती आणि मूल्यमापन. बघा हे तीन पॉईंट खूप महत्त्वाचे, याच्यासाठी सुद्धा पंधरा गुण आहे. पंधरा गुण पहिल्या भागासाठी आणि पंधरा गुण दुसऱ्या भागासाठी, की गणिताचे जे महत्त्व आहे शिक्षणामध्ये काय महत्त्व आहे, कॅल्क्युलेशन आपण ज्यावेळेस लावतो गणिताला अनन्यसाधारण महत्त्वाचं आहे. प्रत्येक विषयात बघा गणिताचं काय केलेलं आहे, समन्वय साधलेला आहे आणि त्याच्यामुळे गणिताचे जे स्थान आहे अभ्यासक्रमामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. गणित शिकवण्याच्या पद्धती कोणकोणत्या आहे, कोणत्या पद्धती आपण वापरतो, ह्या ज्या पद्धती आहे तुम्हाला डिटेल अभ्यासक्रमामध्ये मिळणार आहेत मित्रांनो. बघा विषयवस्तू, त्याच्यानंतर संख्या प्रणाली. बघा याच्यामध्ये संख्या प्रणाली आहे दुसऱ्या भागामध्ये दिलेली, पूर्णांक संख्या, लसावी आणि मसावी, बीजगणित, बैजिक राशी, समीकरण, गुणोत्तर, भूमितीमध्ये काय दिले, कोन, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ आणि सममिती. या ज्या आकृत्या आहेत ह्या आपण आधीपासून आपल्याला माहीतच आहे की त्या कन्सेप्ट काय आहे त्याच्या. जोपर्यंत तुम्हाला कन्सेप्ट कळणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या अनालाइज करू शकणार नाही आणि आयडेंटिफाय करू शकणार नाही, म्हणून तुम्ही त्या आधी कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत. नेक्स्ट, क्षेत्रफळ आणि घनफळ, द्विमितीय आणि त्रिमितीय आकृत्याचे मापन करणे, सांख्यिकी, मध्य, मध्यागा, बहुलक आणि आलेख, हे जे महत्त्वाचे विषय हा आपला सिलेबस आहे, याच्यावर आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. चला नेक्स्ट बघूया. अध्यापनशास्त्रीय मुद्दे. बघा पेडोलॉजिकल इश्यू, तार्किक विचार करण्याची क्षमता विकसित करणे, गणितातील समस्या आणि उपचारात्मक अध्यापन अभ्यासासाठी महत्त्वाच्या टिप्स आहेत आपल्याकडे की एन सी आर टीची जी पुस्तके आहेत पहिली ते पाचवी आणि पेपर दोनसाठी सहावी ते आठवीची एन सी आर टीची पुस्तके, सखोल अभ्यास, सराव, गणित हा सरावाचा विषय असल्याने जास्तीत जास्त उदाहरणे सोडवणे आपल्याला गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्ही सी टी ई टीची परीक्षा तोंडावर आलेली त्यामध्ये कशा पद्धतीनं प्लॅनिंग करायचं आहे, सर्व नियोजन कशा पद्धतीनं असणार आहे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे, त्याच्यावर फोकस करा, जास्तीत जास्त सराव करा, जे जुने क्वेश्चन पेपर आहेत त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस करा आणि आपण जे भाषा आणि गणित आणि ही दोन्ही ज्या लँग्वेज आहेत त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस करून तुम्ही आपलं जे अचिव्हमेंट आहे शंभर टक्के क्रॅक करण्याचं ते करू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे त्यावर योग्य पद्धतीचं नियोजन करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जर अभ्यास केला तर मित्रांनो तुम्ही शंभर टक्के सक्सेस होऊ शकता. तसंच आता आपली एक टी ई टीची बॅच इथे चालू होणार आहे.
तर टी ई टीमध्ये मॅथ आणि इंग्लिश, बुद्धिमत्ता हे विषय मी तुम्हाला शिकवणार आहे. एका एका टॉपिकवर एका एका टॉपिकवर आपण लेक्चर घेणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक टॉपिक वाईज नोट्स त्याचे मिळणार आहेत आणि ह्या सर्व नोट्स तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळणार आहेत. स्मार्ट हब या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळणार आहेत. म्हणून सर्वांनी नि वारंवार चेक करत राहा की तुम्हाला कोणकोणत्या ऑफर्स वगैरे आल्यात का, कशा पद्धतीने प्लॅनिंग करणार आहेत आणि I B P S पॅटर्ननुसार सर्व टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहेत. याकरिता तुम्हाला एक नियोजन करायचं आहे की आता आपली जी परीक्षा सी टी टी जवळ आलेली त्याच्यावर आपण काय काय प्लॅनिंग केलेलं आहे त्यावर आधारित एक नोट्स आपल्याला काढून ठेवायची की कोणत्या विषयाला आपण किती प्राधान्य दिलेलं आहे, कशा पद्धतीने वेटेज दिलेलं आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, सराव करायचा आहे मित्रांनो.